गजाननाय नमः. श्री गजानन महात्म्य अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जय यमुना तट विहारा मधुसूदना पतित पावना करुणाघना गोपसखा नंदनंदना वज्रभूषणा जगतपते त्रिभुवन नायका गोपगणा क्षणही नागमे तुझ्या विना राधारमणा कुंजवना धेनु चारिल्या स्वये तुझी कृपा करी यदुनाथा नम्र चरणी तुझी माथा मार्ग दाखवी दीना अनाथा हेच मागणे तुझ प्रती तव कृपा असता खरी स्वानंदाच्या उठती लहरी लिखाण करण्या हित करी होईल पुढती निश्चये. कुंजाकीस आले मरण खंडूजी झाला मणी खिन्न भावा भावात भांडण भाऊ बंदकी सुरू झाली. देशमुख आणि पाटील तूही हीच गावात वाद वाढता त्यातील विकोपास भांडण जात असे. ऐसाच काही घडला प्रकार खंडू पाटला पडे विचार. गजाननवरी सर्व भार टाकून दर्शना गेला असे ठेवून पायावरती शिर भावे केला नमस्कार. कृपादृष्टी आम्हावर असू द्यावी वदतसे. जाणोनिया भावनेसी धरिले त्यासी हृदयासी करीतसे सांत्वनाशी दयावर्ण वहुनी. काही भिण्याचे कारण जावे आता परतून पाटील निर्दोषी म्हणून सिद्ध त्यांनी करविले. गजानना विनंती करी खंडू पाटील राहण्या घरी नेता झाला सत्वरी इच्छा त्याची पाहुणिया. महाराज असता सदनास ब्राह्मण करीती मंत्रघोष वसती स्थान तेलंगणास अकस्मात येती शेगावी. मंत्र म्हणता चूक झाली सद्गुरुनी ती दर्शविली वेदवाणी पटविली निजासनी बैसोनिया. वदते झाले ब्राह्मणासी वैदिक झाला तुम्ही कशाशी निरर्थक साधनेसी करणे योग्य नसेसी हो. पोट भरण्या जरी ज्ञान सत्य करावे विद्यार्जन म्हणविता जरी ब्राह्मण कर्मठ म्हणून वावरा. स्पष्ट करुणी उच्चार गजानन वदती ते स्वर न लावता उशीर चकित झाले विप्रांना. दिसावया परमहंस विद्वत्ता त्या अंगी खास द्यावया जीवन मुक्तीस सिद्धयोगी हा असे. खंडू पाटला बोलविले हस्ते त्याच्या दान दिले ब्राह्मण ते संतोषिले गेले सोडून शेगावी ते. महाराजही कंटाळले गावात राहुनी त्या भले पाटलाच्या गळ्यात आले शिवमंदिर ते पाहुणी. मंदिरा शेजारी ओट्यावर सावली असे थंडगार निंबवृक्ष बहरलावर आसन तिथे घातले. जागा असे ती छान रमले असे तिथे मन झोपडी द्यावे वरुण वदते झाले कृष्णाजीसी. असता पाटील सेवेत घडली गोष्ट अद्भुत 10-20 गोसावी तितक्यात त्या ठाई हो पातले. ब्रह्मगिरी गोसाव्याचे आहोत आम्ही शिष्यांचे माणसामुचे भोजनाचे निवेदिते ते जाहले. शिरापुरीचे भोजन मागते झाले सर्वजण राहू म्हणती दिवस तीन निरंतर पुढती जाणे असे. आज नसे अन्नदान हजर असे भाकरी चून त्याच आपण घेऊन करा भोजन मळ्यात हो. भोजनोत्तर बैसले जन सुरू झाले निरूपण.
कुणा न रुचले प्रवचन शब्दच्छल तो व्यर्थची. कुजबुज ती सुरू झाली ब्रह्मगिरीच्या कानी गेली. थोर यावुनी गुरुमाऊली श्रद्धास्थान आम्हासी ते. गोसावी तो रागावला समर्थापाशी आला भला. चिलमी माझी गांजा भरला भास्कर देतसे गजानना. चिलम घेती गजानन ठिणगी पडली पलंगी जाण. पेट घेई पांघरुण धूर निघू लागला. क्षणात भडकला अंगार समर्था वदता भास्कर. उतरा खाली सत्वर सद्गुरुनाथा गजानना. ते ते वदती भास्करासी आणा इथे ब्रह्मगिरीसी. नैन छिंदती श्लोकाशी सत्य करुणी दाखवाया. गुरु आज्ञा ती मानून भास्कर करी पाचारण. ब्रह्मगिरी घाबरून वदतसे तयाला नच न्यावे. धरुणी त्याचा तो कर भास्कर उडी फरफर. गजाननासमोर आणून उभा करीतसे. नैन दहती पावक खरे करावे शब्द देख. गोसाव्यास त्या धाक पडला असे क्वचितच. क्षमा मागे समर्थासी ना ओळखले मी तुम्हासी. सद्गुरुवरा गुण रासी नतमस्तक तो जाहला. इति श्री गजानन महात्म्ये अष्टोध्याय समाप्त. अध्याय नववा. श्री गणेशाय नमः. रुक्मिणीवरा पांडुरंगा भक्तवत्सला श्रीरंगा. चरणापासी चंद्रभागा सेवेसी तुझ्या वाहते. करिता तियेचे स्नान करी पापाचे क्षालन. मनोभावे वंदुण भक्त चिंतनी रमती ते. मज द्यावे वरदान लिहवी हे गुणगान. सिद्ध पुरुष गजानन भावसुमने वाहतो. परीस स्पर्शता लोहा ते सुवर्णच ते करी त्याते. संत कृपा दानते कल्याण भक्ताचे करीतसे. म्हणून मागणे हे सदया दया असावी प्रभुराया. जड जीवा त्या ताराया महिमा सद्गुरूचा वर्णवी. एकदा शेगावी टाकळीकर गोविंद बुवा कीर्तनकार. हरिदास हे असती थोर शिव मंदिरी पातले. लौकिक होता मोठ्याचा जीर्णोद्धार मंदिराचा. धनिक तो शेगावचा भाविक तोही सत्य असे. मंदिरात येता कथेकरी घोडा बांधिला समोरी. येता जवळी लाथ मारी चावा तोची घेतसे. स्थिर नाही क्षणभर तटातटा तोडी दोर. पळून जाई वारंवार जवळ न येई देई कोणा. लोखंडाच्या साखळ्या असती बांधवल्या भल्या. विसरून त्या राहिल्या टाकळी नामे ग्रामासी. रात्र झाली असे फार झोपण्या गेले कीर्तनकार. चोहीकडे पसरला अंधार टिव टिव टिटव्या करीती त्या. भयान वाटे परिसर कुणी न दिसे रस्त्यावर. तितक्या माझी योगेश्वर येते झाले त्या ठायासी. घोडा होता उभा शांत महाराज झोपले पायात. भजन वाचे गणगणात वृत्ती रंगून गेली असे. शंका येई एकमणी घोडा वाटे जाईल सुटोणी. म्हणोनी गोविंद बुवा मधुनी येऊन पाहती घोड्यासी त्या. घोडा होता उभा शांत नवल वाटले तया प्रत. जवळ जाऊनी पाहत दृष्टी पडले गजानन.
केला समर्थासी नमस्कार, ठेवुनी पायावर शिर. चित्ता करुणया स्थिर, स्तवन मानसी करीतसे. भाग्य तेची फळा आले, खट्याळ घोड्याशी आकळिले. सखा सोयरा तू असे या दिनाचा, उजळोनी देई मार्ग हा जीवनाचा. जोडोनी या कर बुवा निघाले सत्वर, नित्याचा व्यवहार करावया कारणे. दूर दूरचे येती जन, गजाननाचे घ्यावया दर्शन. मनी पावती समाधान, प्रसाद लाभता संतांचा. बाळापूरचे दोघे जण सद्गुरुचरणी होती लीन. नमस केला तो विसरून गेले ऐसे जाणवले. दुसऱ्याही वारीसी येता जाण गांजा गेले विसरून. समर्थ तेच बोलून दाखविते हो जाहले. बाळकृष्ण नामे रामदासी राहत होता बाळापुरासी. सज्जन गडी दर्शनासी नित्य नेमे जात असे. पत्नी राहती ती सांगती चंदनाच्या चिपळ्या हाती. नामस्मरुणी रंगुणी जाती ऐसा नित्य क्रम असे. सदा करी अन्नदान अतिथी विप्रा तोषवून. निजग्रामी येती परतून पुरुषार्थ साधण्या. वृद्धापकाळ पुढती येता कैसा होईल सद्गुरुनाथा. सेवा तुमची न होणे आता शक्य वाटतसे यामणी. विचार ऐसा येता मनी वृत्ती होईल दीनवाणी. अश्रू तळपती लोचनी ध्यान समाधी लागली. स्वप्नी येऊनी रामदास वदते झाले बाळकृष्णास. घरी करणे उत्सवास स्वयं शरणास देईल मी. तेव्हापासून बाळापुरा उत्सव नवमीचा होई साजरा. नववे दिवस दोन प्रहरी दर्शन देती गजानन. वाट पाहता समर्थाची दिसे मूर्ती तीच साची. ऐशा परी आस त्यांची पुरविते ते जाहले. वचनाची त्या झाली पूर्ती गजानन ते निघुनी जाती. समाधान पावला चित्ती बाळापुरासी विप्रतो. गजानन रूप रामदास श्रद्धा भावे दर्शनास. लागो मना तोच ध्यास अगाध लीला तयाची हो. इति श्री गजानन महात्म्ये नवो अध्याय समाप्त. अध्याय 10वा. श्री गणेशाय नमः. अनंत रूपा नारायणा तूच रक्षसी भक्तगणा. नच कोणी तुझ्या विना जगत विना मजाता. देवाधिदेव गजानन वदे जाती गुणगान. चरणी भावे वंदुन कृपा प्रसाद मागतसे. गजाननाच्या आले मनी राहावे अमरावतीस जाऊनी. आत्माराम सदनी येऊनी ते राहले. आत्माराम पुरुष थोर होता त्याचा अधिकार. ग्रामा माझी उदार प्रभू घराणे असे त्याचे. येता गृही गजानन घातले तया मंगल स्नान. केले भक्तिभावाचे पूजन हारकंठी घातला. पंचपक्वानाचे भोजन देऊन केले तृप्त मन. दक्षिणा ती देऊन चरणी मस्तक ठेविले. दर्शना कारणे येती जन दर्शन घेता समाधान. कितीकांचे ते चरण स्पर्श करावया मिळेचिना. अति जाहली असे दाटी करीती भाविक लोटालोटी. घालावया हारकंठी भाग्यविने न घडत असे. जिथे जिची इच्छा होईल गजानन स्वयं जाईल. तया लागी पुण्याई खचित लाभावी लागते.
खापर्डे गृहस्थ त्यांच्या घरी महाराजांची गेली स्वारी. वकील सनद हीच खरी अपार संपत्ती देत असे. षडोपचारे झाले पूजन आशिष देती गजानन. सदन झाले ते पावन समर्थ चरण लागताची. त्यांच्या त्यांच्या मणिभाव तया भेटला हा देव. कुणी असो रंकराव सकल समान होत्या ठाई. राहून तिथे काही दिवस महाराज येती शेगावास. त्याच ठाई मुक्कामास मंदिरी शिवाच्या राहिले. कळले असे पाटलास कृष्णाजीच्या येई दर्शनास. विनवी चालण्या मळ्यास परी तिथेच ते राहिले. सर्वांचे जाणूनी मन केले असे समाधान. होईल आपली इच्छा पूर्ण ऐसे वाचे वदले ते. हरी पाटील नारायण तैसे इतरही सर्वजण होती पदी त्या लीन कृपाप्रसाद लाभावया. सखाराम असोलकासी पाटील मागती जागा मठासी. पटले ते महाराजासी पावन भूमी तीच हो. परशुराम सावजी भास्कर गणेशाप्पा पितांबर अनेक भक्त असती थोर. महाराजा सानिध्य सेवेसी बाळाभाऊ भक्त खरा सोडून या घरादारा गजाननाचा आसरा घ्यावया तेथेच राहिला. स्वार्थ साधू भक्त जन महाराजा सांगती विनवून द्यावे त्यासी घालून नच ठेवावे जवळी हो. गजानन घेती हाती काठी मार मारती भास्करा पाठी. सत्य ठरली ती कसोटी वळना उठला अंगावरी. कळला त्याचा अधिकार लाभला शिष्य हाची थोर. जैसा सुवर्णा सोनार कस लावणी पाहतसे. बाळापुराचा सुकालाल मारवाडी अग्रवाल त्याची गाय खट्याळ मारकुंडी फार असे. मोकट फिरे गावात धान्य खाई दुकानात. जन झाले अतित्रस्त हाती न सापडे कुणाच्याही. कुडी म्हणती या गाईला घेऊन जावे शेगावाला. जसा घोडा शांत झाला कृपा गजानन करतील. फासे टाकून धरली गाय गाडीत घातली बांधले पाय. शेगावई न्यावया उपाय ग्रामस्थानी केले असे. दृष्टीच पडता गजाननाची वृत्ती पालटली धेनूची. दोरखंडे सोडण्या तिची महाराज स्वयं येती पुढे. खाली घालून या मान चाटू लागली ती चरण. अग्रवाल करी दान गजाननासी त्या गायीचे. कारंजाचा लक्ष्मण विप्र एक धनवान. पोटी रोग असह्य जाण कीर्ती ऐकून येतसे. पत्नी तयाची जाई शरण गजानना मागे वरदान. पतीचे वाचवा प्राण शमवाया ह्या यातना. आंबा होता समर्था खरी तोच फेकला अंगावरी. खाया देई पतीस सत्वरी व्याधिमुक्त तो व्हावया. आज्ञाचे करी पालन झाला रोग निवारण. कृपाळू तो दया घन गजानन धन्वंतरी. इति श्री गजानन महात्म्य दशमो अध्याय समाप्त. अध्याय 11वा. श्री गणेशाय नमः. अलौकिक ही तुझी कृती सुरनर तुझला भावे पूजिती. ब्रह्मानंद श्री गुरुमूर्ती सगुण उपासक गजानन. भोलानाथ गंगाधर गिरिजापती उमाशंकर. हर हर शंभो हे महेश्वर करुणासागर विश्वनाथ तू.
महाराजांचा परिवार पाटील मंडळी पितांबर. प्रिय भक्त तो भास्कर. कुत्रा तयासी चावला. श्वान होते पिसाळलेले. तेणे लोक तेच भ्याले. उपचार भास्करावरी केले. सर्व ठरले निरर्थक. भास्कर म्हणे गजानन हाच माझा वैद्य जाण. मजला जावे घेऊन तेच करणे योग्य असे. गजाननापासी तया नेले. वृत्तांसी ऐकविले. हसून महाराज वदले भोग भोगावया तो लागेसी. प्रारब्ध भोग हो तो होता. झाला होता तो कुत्रा चावता. कृपादृष्टी ती होता. मृत्यू टळे भास्करासी. केला होता संत सेवा. तोच लाभला त्यासी मेवा. अंतरीच्या शुद्ध भावा पूर्वाहासी योग्य असे. शिवरात्रीची त्र्यंबकेश्वर दर्शना येती योगेश्वर. शिष्यासहित साधुवर पंचवटीसी राहती. राहिले तिथे काही दिवस. परतून आले शेगावास. भेटूनी श्यामसिंगास येऊन म्हणती आडगावा. असता उत्सव रामनवमी श्यामसिंग शेगाव ग्रामी. येताच संधी नामी गजाननाने आडगावा. असता तिथे समर्थ स्वारी भक्तगणांचा कैवारी. भास्करास त्या ताडन करी अपराधी तो म्हणून जन वदती सोडा तयासी चुकला जरी कर्तव्यासी. दृढभाव त्या चरणापाशी सद्गतीत तो जाहला. बाळाभाऊ देऊनी मार म्हणून घडला हा प्रकार. करा त्याचा काही विचार. गजानन वदले कौतुके. पाटील भास्करा कारणे दोन दिवस इथे राहणे. इहलोकी सोडून जाणे लागेल ऐसे संत वदती. संतवाणी खरी झाली. मुक्ती भास्करा मिळाली. दारकेश्वराजवळी समाधी तया देवविली. अन्नदान भंडाऱ्याची आडगावी ग्राम वासियासी. घ्यावया प्रसादासी कावळेही येती अति तेथे. त्रस्त होता जन हाकता कावळे ते अन्न खाता. कृपाच तव दयावंता क्षणात तया पाठविले. वदले काय ते संत एका आज झाले उद्या नका. नका देऊ जना मोका. तुम्हा ताडण करावया. तेव्हापासून न चाले कावळे त्या स्थानी भले. संत वचन मानिले महानता तीच संतांची. पडला असता दुष्काळ नद्या विरहित नवते जल. हताश होता जन सकळ सुरुंग लाविले विहिरीसी. आत होता कारागीर खडक फोडना ती पहार. जाहला तो लाचार उपाय त्याचा चालेना. सुरुंगासी ती किमया खडक फोडण्या त्या ठाया. एरंड पुंगळ्या सोडाया काम तिथे हो चालले. गणू नामे कारागीर विहिरी माझी धरुणी धीर. बसला असता फुटला बार स्फोट भयंकर जाहला. गजानन कृपे वाचला गणू सुखरूप राहिला. कपार तोंडी धोंडा भला येऊनी पडला त्या ठाई. गजाननाचा धावा केला म्हणूनच गणू तो वाचला. ऐसा योगी लाभला भक्त तारण्या संकटी. इति श्री गजानन महात्म्ये एकोदशाय समाप्त. अध्याय 12वा. श्री गणेशाय नमः. जय अंबे रेणुके माते छत्र शिरावर असता ते. काय उणे त्या भक्ता ते लेकरे तुझे ते सर्वची. कुणी ज्ञानी कुणी अज्ञान सकला मानिसी तू समान. भवाब्धी माझी तारुण नेसी माते तू तया. सकळ चिंता वाहसी मंगलदायिनी तूच होशी. हाके सरस्वती धावसी रक्षण करीसी सकलांचे.
तूच करवी सेवेत दीनदयाळे मम हाते. कार्य करवी हे पुढते आशीर्वचन तव राहू दे. अकोल्यासी बच्चूलाल रामभक्त अगरवाल सुटता तयाचा तोल गजानन तू सावरीसी. महाराज येता अकोल्यास वदते झाले बच्चूलाल. सावकार असता तू खास चिंता कसया करीतोसी. जे जे आहे तुझ्या मनी आले असे ते मम ध्यानी. करून घेईल कैवल्य दानी सत्य हेची मान तू. अससी खरा दानशूर घरडावे वाटते कार्य थोर. रामाचे बांधी मंदिर इच्छा हीच तव असे. ऐकता सद्गुरुवाणी बैसविले तया आसनी. मनोभावे तया पूजुनी आशीर्वाद तो घेतला. महाराजा दिदले दान ताटी भरुणी सुवर्ण. गजानन लाविले परतून कार्य तयाचे ते करविण्या. पितांबर तो शिष्य त्याचा असे शिंपी जातीचा. लाभ त्या संत सेवेचा भाग्य त्याचे थोरते. महाराज सांगती जाण्या दूर दुःखी तो जाहला फार. सुटला वाटे आधार आज्ञा म्हणून तो जातसे. कोंडोली नामे ग्रामासी निघाला असे तो प्रवासी. सुकल्या आम्र वृक्षापासी येऊनिया तो बैसला. ध्यानी मनी गजानन नित्याचे ते चिंतन गजाननाचे भजन मनोभावे तो करीत असे. मुंगळे असती तिथे फार म्हणून चढला झाडावर. जिकडे तिकडे अंधार वनातरी तो राहिला. उद्या येता दिनमणी पाहिले तया गुराख्यांनी. वार्ता कळविली जाऊनी ग्रामवासी जनतेसी. तया पाहावया जमले जन मुखे चालले नामस्मरण. गजाननाचा शिष्य जाण कळून आले सकळासी. खरे खोटे जाणण्यासी परीक्षाच ते घेता त्याची. सांगता हरित करण्यासी वृक्ष तोची पाटलांचा. सद्गुरूचे करिता स्मरण पल्लवी फुटली ती नवीन. पाहता सकल ते जन करीती वंदन पितांबरासी. केला तयाचा बहुमान गाती जन गुणगान. सकलांसी श्रुत वर्तमान गजानन शिष्य सत्य असे. इति श्री गजानन महात्म्ये द्वादशाध्याय समाप्त. अध्याय 13वा. श्री गणेशाय नमः. संत महात्मे त्या भुवरी भक्त गणाचे कैवारी. सद्गुण रूप हेच ईश्वरी जनकल्याणास्तव असे. गोपसखा श्रीहरी पावा अधरी तो धरी. धेनुचारिता वनांतरी वत्सन करिता पयपाना. करी आता कृपादान कोण मज तुझ वाचून देई मज अवधान. सेवा कार्य हे कराया कुणी सज्जन कुणी दुर्जन कुणी नास्तिक भाविक जन. मठा करीते जमविता धन सद्गुरुचरणी भाव असे. गजानन थोर संत लीला त्याच्या अघटित. घेईल जे मनात तेच करुणी ते दाविती. तेजोमय दिनमणी गजानन कैवल्यदानी. तिमिरा घालोनी प्रकाशमय अवणी करीत असे. समर्थ बसले असती ज्या ठाई परकोट उभारुनी तो होई. अन्नछत्र पानपोई तया ठाई नित्यची. सद्गुरु पाहती काज सोहळा पाहावया आज.
शेगावी जाता सहज पाहावया मिळत असे आपणासी. भक्तगणांच्या जे मनी ते चाले सर्व घडोनी. सहाय्य केले सरकारानी ज्या ज्या परी गरज भासे. येता काही अडथळे समर्थ वदता ते टळे. गजानन कृपेमुळे सहज साध्य ते होतसे. तिथे होती चमत्कार घडले काही जे प्रकार. केले असती सादर संतवचना मानुनी. सवडद नामे गावात गंगा भारती होता राहत. कुष्ठरोगी अतित्रस्त संत दर्शना तो पातला. डोके ठेविले पायावर चापट बसवली गालावर. उभा टाकला जोडले कर कृपा सद्गुरूंची फावया. लाथा बुक्क्या थापडा खाई संत गजानन कृपा होई. फुकले महाराज त्या ठाई मलम मानुनी तो लाविला. घाण वाटली ती जनाला जन बोलती टोचुनी त्याला. खंत नसे त्या मनाला व्याधिरहित तो जाहला. गंगा भारती वदे जना व्यर्थ न करावी कुचंबणा. थुंकी नसे हा मलम जाणा विनम्र भावे सांगत असे. स्नानास बसती गजानन तेथल माती ती आणून तिथेच करुणी लेपन पूर्ववत तो जाहला. सुगंध असे मातीस भारती सांगे त्या जनास. सत्य न वाटे कुणास प्रत्यय त्यासी दाखविला. कुटाळ तो शरणाला वंदिले गजानन चरणाला. गर्व त्याचा तो निमाला. संत कृपेने सहजसी नित्यनेम गोसाव्याचा. एक तीरावर भजनाचा त्याच नामी रंगली वाचा. संतुष्ट गजानन ते जाहले कुष्ठरोगी झाला बरा. पत्नी आली न्यावया घरा त्यागिले त्याने संसार. काळ तेथेची घालविला अनेक भक्ता कितीतरी. चमत्कार होती नानापरी लिहावे ऐसे वाटे जरी. ग्रंथ वाढेल त्या कारणे. रोग साथीचे जरी येती गजानन तया निवारिती. मनी मानता श्रद्धा भक्ती कल्याण तयाचे होत असे. घरी मणी शुद्ध भाव कृपा करी सद्गुरु राव. स्थानपूज्य शेगाव विदर्भ पंढरी सत्य जाना. रोग साथीचे येती गजानन तया निवारिती. मणी असता भक्ती दर्शना जाती जन शेगावी. श्यामसिंग मुडगावचा लाभ घेण्या दर्शनाचा. मार्गदरी शेगावचा दरबारी त्या पातला. चरणावरी ठेविला माथा वदता झाला सद्गुरुनाथा. मुंडगावी चालावे आता इच्छा मम ही पुरवावी. महाराज ग्रामी त्या जाती चतुर्दशी रिक्त ती स्थिती. अन्नदान करावे चिती बेत तयाने ठरविला. महाराज वदती पौर्णिमेला जेवू घाली सर्वाला. न मानिती वचनाला सिद्धतिथी जाहली. भोजनासी जमले जन पात्रावर वाढिले अन्न. आकाश ते आले भरून मेघगर्जना जाहल्या. वर्षा झाली जोरदार अन्नाच केला मातेर. श्यामसिंग तो लाचार शरण गेला गजानना. भंडारा झाला दुसरे दिवशी प्रसाद मिळाला सर्वांसी. संतोष पावला मानसी कृपा प्रसाद लाभला. मुंडगावचा संतोष पावला मानसी कृपा प्रसाद लाभला.
मुंडगावचा पुंडलिक भाकरे नावाचा भक्त एक असे अतिभाविक. वारी शेगावसी नित्य करी. वारीसी जाता ज्वर आला, रस्त्याने न चालवे त्याला. आळवी मणी सद्गुरुला ग्राम शेगाव ते गाठले. गजानना घातले दंडवत. पुंडलिक होई व्याधिरहित. आनंदले त्याचे चित्त, गंडांतर टळले खचित. इति श्री गजानन महात्म्य त्रयोदश अध्याय समाप्त. अध्याय 14वा. श्री गणेशाय नमः. जय जय राघव रामराया, सती कौसल्या तनया, दीनवत्सला तव पाया, भावपुष्पाया वाहतसे. अजाणू बाहू धनुर्धर, अससी कृपेचा सागर, दुष्ट संवारणे अवतार, भारवाहसी भक्तांचा. कृपा करी रघुनाथा, अनाथाच्या नाथा, सुरसली हावी कथा दासाच्या या हातुणी. खेरडा ग्रामी एक ब्राह्मण असे सदाचार संपन्न, प्रपंच परमार्थ साधून कार्य आपुले करीत असे. घरी येती पाहुणे फार, घेई अवघ्यांचा समाचार, सर्वावरी परोपकार. व्रत हेची तो चालवी, कर्जांचा वाढला भार, येई घरी सावकार. परी फेडण्या कर्ज लाचार, जीवनासी तो त्रासला. मणी करुणी विचार, सोडिले तेथे घरदार. तीर्थाटन सत्वर जावया कारणे निघत असे. स्टेशनावर घेता तिकिटासी, गृहस्थ भेटला एक त्यासी, वदला तया कुठे जासी, स्थिर चित्त ठेव तू. तीर्थाटन जरी जासी, प्रथम वंदी संतांसी. गजानन असता शेगावाशी, थोर महात्मा खचितची. विचारण करी अंतरी, जाई आता सत्वरी, उगीच भलते काहीतरी, मनी चिंतने बरे नसे. अकस्मात भेटला ब्राह्मण, मनी वाटे असेल कोण, गेला असे गोंधळून, आला असे तो शेगावा. दर्शन घेतले महात्म्याचे, कथिले सर्व तयासाचे. हेतू जे जे असती मनीचे, शंका निरसन जाहली. स्टेशनावर भेटले कोण, घेतले का तया जाणून, जा आता घरी परतून, हेच सांगणे तुझ असे. आत्महत्या करू पाहसी, होते जाणे हिमालयासी, त्रासून या जीवनासी, करणे हे का योग्य असे. धन आहे मळ्यासी, बाभळीच्या त्या बुडाशी, नसीब तुझे उदयासी, येण्या संधी ही घातली. होते रात्रीचे दोन प्रहर, खोदण्या जाई सत्वर, जान करावा उशीर, परतुनी तया लाविले. जैसे तया सांगितले, तैसे त्या विप्रे केले. सत्य वचन ते झाले, द्रव्यघट तो सापडला. शेगावी तो परत गेला, दानधर्म बहु केला, प्रेमानंदे नाचला. कृपा प्रसादे संतांच्या, सोमवती पर्वकाळ पाहून, करावे नर्मदा स्नान, सवे घ्यावे गजानन, भक्तगणा वाटत असे. बंकटलाल मारुती चंद्रभान, सवे तयांच्या गजानन, ऐसे अनेक भक्तगण ओंकारेश्वरी त्या पोहोचले. नर्मदेचे अवघे घाट, स्त्री पुरुषांनी भरले दाट, ना मिळे जावया वाट, गर्दी अपारती लोटली. नावे माझी बैसून निघाले ते सर्वजण.
खेडेघाटी स्टेशन जवळ तेची करावया. नर्मदेच्या मध्यांतरी नाव आदळली खडकावरी, तोच पडली तीच भारी. आत पाणी जे शिरले, घाबरले सर्वजण, परी शांत होते गजानन. मुखे चालले नामस्मरण, गणगण गणात बोते हो. आम्ही न आपले ऐकले, म्हणून का ऐसे झाले, अपराधी आम्ही आहोत भले, वाचवा वाचवा प्राण हे. स्तवन केले नर्मदेचे, गजाननाचे स्वयंवाचे. पाणी ओसरले साचे, नाव पूर्वत जाहली. नर्मदेने घेतला वेश, कोळीण रूप धरी खास, लाविली नाव तीरास, अवघ्यानी ती पाहिली. चित्रकूटचे नाथ माधव, शिष्य त्यांचे सदाशिव, तात्या असे टोपण नाव, दर्शनास आले शेगावी. गजानन बैसले जेवणास, पाचारी नाथ शिष्यास, उशीर झाला तुम्हास, येण्यास होया ठाण्यासी. माधवनाथ गुरु त्यांचे, भाग्य लाभले भोजनाचे, राहिले सेवन तांबुलाचे. विडा नेवोनी त्या त्यांना, वानबळे नाम त्यांचे, शिष्य माधवनाथांचे, स्मरण करिता त्यांचे, भेट हीच हो साक्षात. इति श्री गजानन महात्म्ये अध्याय 14वा समाप्त.